ओम साईराम मित्रांनो, मी भावेश राणे आणि मी तुमचं स्वागत करतो भावेश राणे ब्लॉग्समध्ये. तर नमस्कार मित्रांनो, तर सकाळचे वाजलेले आहेत 5. तर आता सकाळचं 5 वाजता माझं काय काम आहे? तर मित्रांनो, माझं जे कॉलेज आहे ते सकाळी 7 वाजता चालू होतं. माझं जे कॉलेज आहे ते सकाळी 7चं असतं, म्हणून मग मला सकाळी 5 वाजता उठून 6 वाजेपर्यंत तयारी करावी लागते आणि मग 6 नंतर निघावं लागतं मला. म्हणून मग मी आता सकाळी 5 वाजता उठलोय, माझी सर्व तयारी वगैरे झाली आहे. तर मग आता फटाफट आपण नाश्ता करू आणि आपण आपल्या कॉलेजला निघू. मग चला.
हा आहे आपला आजचा सकाळचा नाश्ता.
तर मित्रांनो, आपला नाश्ता वगैरे आता झाला आहे. तर चला मित्रांनो, आता आपण कॉलेजला निघू, कारण की आता होते मला लेट. आता वाजून गेले 6, 6 वाजून पण गेले मित्रांनो. तर चला लवकर. आणि या पिशवी मित्रांनो, याच्यात माझं सत्र आहे, कारण की आमच्या कॉलेजमध्ये आज गॅदरिंग, मग गॅदरिंगमध्ये ॲन्युअल गॅदरिंग जे असतं ते आहे. हां, तर मग त्या गॅदरिंगमध्ये आमचं नाटक आहे पथनाट्य, तर त्यासाठी याच्यामध्ये माझं सदर आहे. म्हणून मग आज आम्ही बॅग नाही नेत आहे, बॅगच्या जागी पिशवी घेतली आहे. मग चला जाऊया.
तर मित्रांनो, आजूबाजूला सर्व लोक झोपलेले आहेत, मग आपण शांतपणे निघून जाऊ, आणखीन बाकीचे लोक उठतील आवाजाने आपल्या, म्हणून आपण शांतपणे चला निघू.
तर मित्रांनो, आज आहे माझ्या कॉलेजमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन आणि मी आणि माझे मित्र मिळून त्यात आम्ही करणार एक पथनाट्य. तर मग त्याचा मी व्हिडिओ काढू शकेन की नाही माहिती नाही, कारण की शिक्षक ओरडतात व्हिडिओ काढायला. तर मित्रांनो, हा बघा चंद्र किती सुंदर दिसतोय. तुम्हाला किती क्लिअर दिसतोय माहिती नाही फोनमधून, पण माझ्या डोळ्यांना मला खूप सुंदर दिसतोय. तर मग चला मित्रांनो, आपण प्लॅटफॉर्मवर आलेलो आहे, स्टेशनवर आलो आहे. आणि बघा मित्रांनो, आपली ट्रेनसुद्धा आलेली आहे. तर मित्रांनो, आपण आता ट्रेनमध्ये चढलो आणि तुम्ही ट्रेनच्या बाहेर बघू शकता की आकाशाचा रंग किती सुंदर असं झालेला आहे. तर मित्रांनो, हे सुंदर असं आकाश बघत आपण पोचलो आपल्या डेस्टिनेशनला, म्हणजेच आपण पोचलो आता प्रभादेवी स्टेशनला. तर चला आपण उतरू आणि जाऊ कॉलेजला. तर मित्रांनो, मी आता पोचलो कॉलेजच्या खाली आणि हे बघू शकता ही आहे आपली गँग, म्हणजे हे आहेत माझे मित्र. हे जरा लाजतात कॅमेऱ्यामध्ये बघायला, त्यांना कसं वाटतं. आणि हे बघू शकता तुम्ही माझं कॉलेज. आणि हा आर्यन कौलकर, हा पण आपला एक नंबर मित्र आहे. हा साईश चव्हाण, हा अथर्व गावकर.
मित्रांनो, आमचा जो वर्ग आहे तो 5व्या माळ्यावर आहे आणि आता मी दुसऱ्या माळ्यावर होतो, म्हणजे आता तिसऱ्या माळ्यावर पोहोचलोय. अजून आपल्याला 2 माळे चालायचे आहेत, चढायचे आहेत. मग चला, इथं आमची खाली पूर्ण टीम येते वर्गाची. ए टीम लोक, हाय करा, हाय करा, इथं वर हाय करा.
तर मित्रांनो, आमचा वर्ग पाचव्या माळ्यावर आहे. याचं आम्हाला दुःख आणि सुख दोन्ही पण होतं, कारण की दुःख यासाठी की आम्हाला पाचही माळे पायऱ्यांनी चढून यावे लागतात आणि सुख याच्यासाठी की सकाळची जी डायरेक्ट सनलाईट असते ते आमच्या डायरेक्ट वर्गामध्ये येते. आणि असा जो तुम्ही बाहेर बघू शकता किती सुंदर असा आपल्याला नजारा दिसतोय, असा सुंदरसा नजारा दिसतो आपल्याला बिल्डिंग, आकाश आणि बाहेरच्या मैदानाचा, याचं सुख होतं. तर मित्रांनो, आमचं स्नेहसंमेलन जे आहे ते आता सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, हा आमच्या कॉलेजमधला एक ढोलकी वादक आहे आणि जे काही ढोलकीचं हे असेल ते याच्याकडूनच वाजवून घेतात मित्रांनो. तर मग तुम्ही थोडं ऐका मित्रांनो, हा कसा वाजतो ढोलकी ते. ह्यानंतर झालं मित्रांनो एक शेवटचं गाणं, जे गाणं ह्या कॉलेजच्या माजी विद्यार्थी यांनी गायलेलं आहे. त्याचं नाव आहे चालत वरू वरू. खूप सुंदर असं यांनी गाणं गायलं आहे. अजून पण खूप काही झालं मित्रांनो, लावणी, डान्स आणि पथनाट्य वगैरे असं खूप काही झालं. तर ते सर्व तुम्हाला दाखवत बसलो तर हा व्हिडिओ खूप लाँग होईल, म्हणून मी तुम्हाला ते सर्व दाखवलं नाही. तर मित्रांनो, कार्यक्रमाच्या शेवटी सर्व मुलं मुली नाचून हा कार्यक्रम असा पूर्ण झाला होता आमचा.
मित्रांनो, आम्हाला दोन दोन भेटले, बाकीच्यांना एक एक भेटला. आमचे सरच होते वाटायला म्हणून आम्हाला दोन भेटलं. आणि अशा प्रकारे आपला कार्यक्रम संपला मित्रांनो. आणि आता आपण जाऊया घरी. चला बाय.
तर मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसते ते आहे राहुटी मेळा, म्हणजेच राज्य प्रदर्शन. याच्यामध्ये जे आपल्या हायस्कूलचे विद्यार्थी आहेत ते वेगवेगळ्या राज्यातील संस्कृती वगैरे, त्यांची जे राहणीमान आहे हे सर्व सादर करतात. हे बघण्यासाठी मित्रांनो आपल्याला 3 वाजता यावं लागेल आणि आत्ता वाजले 12:30. तर मित्रांनो, तुम्ही आतमध्ये बघू शकता की प्रत्येक राज्याला एक एक असा गाळा दिलेला आहे आणि तिथे आपलं त्या राज्याची जे काही संस्कृती आहे, त्या राज्याचे जसं काही राहणीमान आहे, त्यांचे कपडे वगैरे हे सर्व तिथे दाखवले जातात आपल्याला.
तर मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे मस्ती करत करत जात आहोत गेट ऑफ इंडियाला. तर हे देखो प्रपोज रे. तर मित्रांनो, आता त्याला मारूया आपण.
असं पकडायचं, अरे असं पकडायचं. सोड सोड सोड, मी पकडतो.
समोर समोर नाही बोलतो. ए धरे मोबाईल, धरे मोबाईल, धरे. समोर समोर नाही बोलतो. चालतो.
तर मित्रांनो आता आपण जात आहोत CST ला. CST ला म्हणजे अरे CST ला नाही, सॉरी. तर मित्रांनो आता आमच्या कॉलेजमधला जो कार्यक्रम आहे तो पूर्ण झाला आहे आणि आता आम्ही सर्व मित्र जात आहोत गेट ऑफ इंडियाला. आता काहींच्या घरी माहिती आहे, काहींच्या घरी नाही माहिती. आता ज्यांच्या घरी नाही माहिती त्यांचे ते बघून घेतील. आपल्या घरी तर कोण नाही आहे, मम्मी पण नाही, पप्पा पण नाही. मम्मी कामाला गेली, पप्पा पण बाहेर गेले कामाला.
रे बाबाचं नाव काय?
मग म्हणून मग आता आपण जातो, आपल्याला बघायला कोण नाही.
संतोष ना?
ही आमची टीम आहे.
गावकर हे ते या.
तो चला मित्रांनो आपण जाऊया गेट ऑफ इंडियाला.
गावच्या एवढ्या स्पीड मधल्या ट्रेन मध्ये तू जाशील का दरवाजावर उभा?
आरामशीर, फक्त फोन नाही काढायचा. फोन काढला की मग फोन गेला समजायचा.
मी काढलेला चलत्या ट्रेन मधून, काय नाही होत. ते बात नाही नाही, एवढे पण काही नाही.
ट्रेन स्लो आहे म्हणूनच काढलाय, फास्ट ट्रेन मध्ये येणार का? आता स्टेशन आलं म्हणून.
तुला ना कोणतरी चोराला आवाज.
तर मित्रांनो आम्ही आता CST स्टेशनला पोहोचलोय, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल ला आम्ही पोहोचलोय. आणि यांची इथं मस्ती सुरू झाली मित्रांनो. हा
हा माझा लहानसा आहे, फॉलो करा, सबस्क्राईब करा, फॉलो ना, सबस्क्राईब करा, लाईक करा.
सबस्क्राईब
बिचारा माझा मित्र आहे.
शेअर करा. तू गेले का स्वतः?
तुला माहिती असेल, तुम्हाला माहिती असेल मी कोण आहे, नसेल चालेल ना कोणी बघायचं.
तू गेले? तर मित्रांनो आम्ही आता बसनी इथं गेट ऑफ इंडिया जवळ आलोय आणि याला भेटलेलं ते दाखवतोय आम्हाला, खायला भेटेल. आणि मित्रांनो हा इथं समोर आहे आपला गेट ऑफ इंडिया. तर गेट कुठे गेला गेट ऑफ इंडियाचा?
अबा इकडे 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 बघ, बघितलं आहेत ना मी.
तर आता चला मित्रांनो आपण इथून जाऊया.
टपोरी.
तर मित्रांनो तुम्ही कधी असं डबल डेकर बसमध्ये बसून असं ज्या वरच्या डेकवर बसून तुम्ही कधी बस ड्राईव्ह केली आहे का माझ्यासारखी? ते बघा खाली जी माझ्या चपला दिसत आहेत, दाखवतो तुम्हाला. हे तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आहेत ॲक्सिलेटर आणि ब्रेक, आणि इथं आहे आपला हँडल स्टेअरिंग.
तर मग आता मी चालवतोय बस. आता सध्या मी ब्रेक मारलाय, समोर सिग्नल आलाय ना म्हणून मी ब्रेक मारलाय.
तर मित्रांनो, आता आपण बस पकडली आणि आता आपण जातो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सला. आपलं जे काही गेट ऑफ इंडियाला काम होतं, काम असं काही नाही, टाईमपाससाठी गेलेलो, बसलो थोडा वेळ आणि मग लगेच आता निघालो मित्रांनो. तर मग आता आपण जाऊया छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सला आणि तिथून मग आपण ट्रेन पकडू आणि आपल्या सांताक्रूजला जाऊ. चला तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं जे CSMT आहे तिकडच्या ज्या बिल्डिंग आहेत ती किती पुरातन काळातल्या आहेत. आता तुम्ही बाजूलाच तुम्ही बघू शकता ही ती पण आता खूप जुनी बिल्डिंग असेल गॅरंटेड, कारण की तिच्या स्ट्रक्चरवरूनच समजतो मित्रांनो, अशा ज्या बिल्डिंग आहेत त्या आपल्याला आधीच्या काळीच बघायला भेटायच्या.
आता आम्ही चाललो घरी, सांग त्यांना.
तर मित्रांनो, आता आम्ही CST स्टेशनला पोहोचलोय. बसमध्ये बसून बसून माझी पूर्ण हालत खराब झाली होती.
खूप मारले याच्या आम्ही,
लय मस्ती केली आम्ही बसमध्ये. आता आपण पोहोचलो CST स्टेशनला.
तुम्हाला व्हिडिओ भेटेल, घाबरू नका.
तर आपण लवकरात लवकर ट्रेनमध्ये बसू आणि घरी जाऊ, कारण की उन्हात बसून जे असला डोका खराब झाला आहे ना, डोका तापलाय लय मित्रांनो, कंटाळा आला मला उन्हामध्ये बसून बसून. मग चला लवकरात लवकर ट्रेन पकडू आणि मग घरी जाऊ.
तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्लॉग आणि मी आता गेट ऑफ इंडियावरून घरी आलो आहे आणि आता संध्याकाळचे वाजले 5:40. तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलेला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला बाय, टाटा.